स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि कवठेमहांकाळ पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी 7 जणांच्या टोळीचा छडा लावला आहे. त्यापैकी महिलेसह तिघांना गजाआड केले. दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वयवर्ष 25, राहणार काकडे पार्क बिल्डिंग, चिंचवड, पुणे. पार्थ महेश मोहिते, वयवर्ष 25, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. साई दीपक मोहिते, वयवर्ष 23, राहणार प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. टोळीचा म्होरक्या महेश रघुनाथ शिंदे, जयसिंगपूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई. अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, जिल्हा बेळगाव. शकील पटेल, गडहिंग्लज, कोल्हापूर. आदित्य मोरे, रुकडी, तालुका हातकणंगले, कोल्हापूर हे चौघे पसार आहेत. पोलीस अधीक्षक धुगे म्हणाले, कवठेमहांकाळ शहरातील झुरेवाडी रस्त्यावर डॉक्टर JD Mhetre यांचा दवाखाना व निवासस्थान आहे. त्यांच्या निवासस्थानी रविवारी रात्री 11च्या सुमारास प्राप्तिकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासून घरातून अनोळखी 4 चोरट्यांनी प्रवेश केला. यावेळी काही कागदपत्रे तपासण्याचे ढोंग तोतया अधिकाऱ्यांनी केले. त्यामुळे त्यांनी व्यवसायातील सर्व हिशोब त्यांच्यासमोर मांडला. अगदी घरातील 1 कोटींचे 1 किलो सोने, 15,60,000 रोकड त्यांच्यासमोर आणली. संशयितांनी अगदी सावधपणे डॉक्टरांना घेरत त्यावर डल्ला मारला. काही वेळानंतर संशयित निघून गेले. त्यानंतर डॉक्टरांनी माहिती घेतली असता फसवणूक झाल्याचे समोर आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. LCB व कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकांनी घटनेचा कसून तपास सुरू केला. त्यावेळी गोपनीय खबरी व तांत्रिक माहिती आधारे संशयित दीक्षा भोसले ही पुण्यात असल्याची माहिती पथकास मिळाली. त्यानुसार महिला अधिकाऱ्यासह पथक पुण्यात दाखल झाले. त्यांनी छापेमारी करत दीक्षा भोसलेला चौकशीसाठी ताब्यात घेतले. सखोल चौकशी केली असता तिने चोरीची कबुली दिली.
ते रात्री 14 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास 4 अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना CBI अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो 15,60,000 रुपये कॅश व साधारणतः 1 किलो 400 ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे 4 अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये 24 तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 7 आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये 3 आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे, परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial 112 ह्याला तात्काळ संपर्क साधा.